जर तुम्ही कोणत्या राजकीय पुराव राजकीय म्हणून आता आपण त्यांना दोन तीन मागण्या केलेल्या काय मागण्या हॅलो तर या गोष्टी कोणत्याही प्रकारे पाहता सांगितलं तुम्ही जर विरोध केला नाही तरच तुम्हाला जागा बरोबर आहे आणि त्या लोकांनी बिचाऱ्यांनी त्यांची घरं पाडून घेतली लोक हे गोरगरीबांची आता हे लोक वेगळं बाहेर घेऊन आले त्यांना घरे सुद्धा खोल्या भेटू नये म्हणून अशी व्यवस्था करत आहे ना तुम्हाला भाड्याने सुद्धा खोल्या भेटतात तर म्हणून या ठिकाणी फिरता आम्हाला नोटीसा लिगली दिल्या नाहीत तुमच्याकडे पोस्ट पण आलेला नव्हता नोटीस घेऊन तुम्हाला दिलेली आहे बरोबर या ठिकानी। या ठिकाणी ठिकाणी जर त्रास देत असेल तर संविधान हे जिवंत आहे अजून ते मी आणि वंचित बहुजन आघाडीचा नेता शेवट बाळासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचे नातू काही देणं घेणं नाही परंतु ज्याच्या ज्या समाजावर ज्या गोरगरीबावर अन्याय जर झाला साहेब पुनर्वसनाचा आम्हाला अकरा तारखेला मी ज्यावेळेस मोर्चा काढला होता त्यांचं मी ऐकून या ठिकाणी शिर्डी शासकीय विश्रामगृहालाच आम्ही त्या ठिकाणी थांबलो आणि त्या ठिकाणी थांबलो का की यांनी मला शब्द दिला की ह्या गोरगरिबांना जाधव साहेब तीन दिवसातच आम्ही जागा देतो ज्यावेळेस शासन जागा दिली त्यावेळेस त्यांना आपण तिथं बसू हे लोक त्या आशेने तीन दिवस कधी होऊन गेले अकरा तारखेला मोर्चा चालतो आमचा त्यावेळेस आणि मी यांना माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं तर कार्यकर्त्यांपासून इथले लोक काय म्हणतात प्राणसाहेब म्हटले की आम्ही त्यांना जागा दिलेली आहे ती जागा जी आहे ती शासन देणार आहे मा आपलं शेती महामंडळाची जागा आहे तोपर्यंत आम्ही कोणता तरी इथला ग्रामपंचायत सरपंच त्या खाजगी जागेवर तुम्ही बसा दोन चार महिने आणि त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही शासनाच्या जागेत नेतो अरे दोन चार महिने त्या ठिकाणी बसा म्हणजे पावसाळा साहेब चालू होतोय दोन महिने पन्नास एक लाखाचा शेड बांधू शकतात का दोन महिन्यानंतर पुन्हा किंवा आता पुन्हा बांधू शकतात त्यांची घरं पाडलेली आहेत हे बेजबाबदारपणाचं जे हे शासन देत ना तो त्यांचे हे वक्तव्य बेजबाबदारपणाचं आहे तर तर चे चे या ठिकाणी मला एक म्हणायचं आहे जर तर तुम्ही कोणत्या दादाच्या नादी लागून जर या अन्याय करत तर तुला तुम्हाला आम्ही मोर्चा आहे ना पहिले काढला होता मार्च महिन्यामध्ये अकरा मार्चला तर ते काय म्हटलं होते तीन दिवसात आहे ना तुम्हाला आम्ही जागा देतो पण त्यांनी तीन दिवसात आम्हाला जागा दिली नाही त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलेलो आहे तर आमचं एवढंच म्हणणं आहे आम्हाला यांनी जागा द्यावा जसे आमच्या घर पाडले तसे आम्हाला घरकुल योजनेचा लाभ देऊन आम्हाला घर बांधून द्यावा हीच आमची विनंती आहे दुसरं काहीच नाही